नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजचा असा विषय आहे, घरातल्या vastu Shastra नुसार आपलं घरातलं कपाट कुठं असावं हे थोडक्यात मी याची माहिती थोडक्यात ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर लक्षपूर्वक ऐका. जर चुकीच्या तुमच्या कपाटाची दिशा असेल तर आर्थिक स्थिती बिघडण्याचं काम करते. त्याच्यामुळे कपाटाची दिशा ही खूप म महत्त्वाची असते, कारण आपली त्याच्यात सगळे पैसे ऐवज सगळा असतो त्याच्यात. त्याच्यामुळं तुमची आर्थिक स्थिरता लाभते. कपाटाची दिशा त्याच्यावर अवलंबून असतं आणि एक सकारात्मक ऊर्जा येते योग्य दिशेला जर तुमचं कपाट असेल तर. तुमचं कपाट हे पश्चिमेला पाठ करून असावं एक तर, नाही तर दक्षिणेला पाठ करून असावं. आणि त्याचं तोंड एक तर उत्तरेकडं उघडावं, नाही तर एक तर पूर्वेकडं तोंड करून उघडावं. ह्या दोन्ही दिशा शुभ मानल्या जातात आणि तुमची आर्थिक आर्थिक स्थिती एकदम उत्तम राहते. चुकूनही तुम्ही उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला कपाट ठेवू नये, त्याने तुमची आर्थिक आर्थिक स्थिती बिघडण्याचे कारण उद्भवते. त्याच्यामुळे लक्षात ठेवा आणि कपाट कायम स्वच्छ ठेवत जा, मोकळे कपाट ठेवू नका आणि कपाटावर काही ओझं ठेवू नका. कपाटावर ओझं ठेवल्यावर कर्जबाजारी होण्याचा प्र प्रॉब्लेम बऱ्याच लोकांना आलेला आहे. त्याच्यामुळं कपाट स्वच्छ ठेवा आणि कपाटात जा तुम्ही आज काय असं मोकळं ठेवू नका कायम, त्याच्यात काही ना काही थोडेफार पैसे ठेवत जा. आता गुगल पेचा जमाना आहे, सगळं डिजिटल झालेलं आहे, त्याच्यामुळे कॅश कोणी कपाटात ठेवत नाही सहसा, पण काही थोडेफार कॅश ठेवत जा कपाटात. आणि लाल कपडा किंवा पिवळा कपडा आथरायचा त्या ड्रॉवरमध्ये आणि त्याच्यात ते तुमचं थोडी एक पैसा ठेवायचा, थोडी चिल्लर व्हायना, दहा वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, तुमच्या मनाला वाटेल तेवढे पैसे ठेवा. तर आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले दिशा कोणती ठेवा, पण चुकूनही पूर्व आणि उत्तर दिशेला कपाटाची पाठ करून ठेवू नका आणि स्वच्छता राखत जा कपाटामध्ये, घाण बिन काय ठेवू नका. तर ह्या गोष्टी आहेत तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्या थोडक्यात. तर आता कळालं असेल तुम्हाला कपाटाची आपली दिशा कोणती असती. जर चुकीची दिशा असेल तर प्लीज ती दिशा चेंज करा. एक तर दक्षिण दिशेला पाठ करून ठेवा तुमचं कपाट एकदम, नाहीतर पश्चिम दिशेला पाठ करून ठेवा. त्याचं तोंड एक तर उत्तरेला उघडलं पाहिजे, नाही तर एक तर पूर्वेला उघडलं पाहिजे. ह्या दोन्ही दिशा एकदम शुभ आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.